नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर बघा, चालले आपली कांदे लावगड, पाणी भरायचं काम चालू आहे. हे बघा, इकडं पाणी भरायचं काम चालू आहे. तर आपण रोज नेहमीच नाही का मेंढ्यांची व्हिडिओ टाकीत असतो मेंढपाळ धनगर या जीवनावर. तर शेतकऱ्याचं पण बघा सकाळी चालू आहे. 6ला लाईट येते, तर 6 वाजता कंप्लीट मोटर चालू केली. थोडासा अंधार होता त्याच्यामुळं. आणि बघा दिवस पण आता उगून आलेला आहे थोडासा वर. हे बघा, असं आहे आपली शेती. हे बघा, कोरड्यामध्ये कांदे लागवड झाली काल आणि आज पाणी चालू आहे. तर बघा, हे बघा, हे खोरं आणि हे बार. तर अशी आहे सिस्टीम चालू आपली. हे बघा, हे खोरं आहे, इथून पाटातून पाणी जाते. हे असं असते पाणी शेती. तर कोणाला कोणाला हा व्हिडिओ आवडतोय सगळ्यांनी सांगा. हे बघा, इकडून आपला असा रस्ता आहे शेतात जायला. इकडं वरती, तिकडं वर झेंडूचं आहे, चुलत भावाचा झेंडू आहे. इथे त्याचा घास आहे थोडासा, त्या घासापासून बांध आहे इकडं आपला. इकडं मोटर चालू आहे, असं पाणी भरतोय. तर बघा इकडं आणि इकडं हा रस्ता आहे इकडं आपल्या घराकडे जायला. तर या डोंगराच्या पलीकडल्या बाजूला आपलं घर आहे. ते बघा, तो उंच डोंगर दिसतोय ना, तिथे घर आहे. आणि असं पाणी आहे बघा, ह्या वाफ्यातून जाऊन तिकडून रिटर्न पाणी पाठीमागे येते. तर कोणाला कोणाला व्हिडिओ आवडतोय नक्कीच कमेंट करून सांगा. सकाळचे आता हे बघा पक्ष्यांचा आवाज येतोय. आत्ताच सकाळ झाली, ज्येष्ठ अर्धा तास झाला असेल सूर्य उगून, इतका उंच आलेला आहे सूर्य बघा. आणि कमेंट करून पण सांगा. तेव्हा पाटाचं कसं झुळझुळ पाणी वाहतंय. आणि पाण्यातून वाफा पण निघतायत, दिसतायत का तुम्हाला? हे बघा, बारीक अशा दुऱ्या धुक्यासारख्या गरम वाफा निघतात पाण्यातून. पाण्यात पाय घातले का छान वाटते, एकदम थंडी वाजती आणि पाण्यात पाय घातलं का मग छान वाटते. आणि हे बघा, आपली अशी कांदे लागवड झालेली दिसत आहेत का कांदे, कांद्याचं रोप. हे बघा कसं पाटाने लावलेले रोप हे आपण बाजूने. आणि इथं हे तुम्हाला दिसणार नाही, दिसते म्हणजे व्हिडिओमध्ये छोटं छोटं छोटं.
बघा इकडं पण असं पाटाचं पाणी वाहते मस्तपैकी. आणि मी पण सकाळी सकाळी आलो आहे बघा जर्किंग या अंगामध्ये, जर्किंग घातलेली, थंडी खूप वाजते. सकाळी सकाळी चालू अंधारच होता त्यावेळेस. आणि इकडे ह्या बाजूला आपली विहीर आहे, तिकडं रस्त्याने असं कुठं जाऊन तिकडे विहीर मोटर तिकडे, तिकडून मोटर चालू करून इथून असं पाणी भरण्याचं काम चालू आहे. सकाळी सकाळी पाणी थोडं त्रास करते इकडे ना चढायला. हे बघा इकडे ठेवलेले पाणी पाठीमागं फुटायला लागला, त्याला काहीतरी नियोजन करावं लागेल आणि असं भरावं लागेल पाणी. तर बघा कोणाला कोणाला आवडतो व्हिडिओ, कोणाला कोणाला शेतीची आवड आहे कळवा नक्कीच. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. बघा ही सूर्याची किरणं कशी दिसत आहेत, हे तिरकस जे दिसतात ते सूर्याची किरणं दिसतात. हे बघा आता झाली पण नेमकं त्या बाजूला मोबाईल केला की हे बघा सूर्यकिरणं कशी पडलेली आहेत. तर सकाळी सकाळी थंडी आज खूप आहे. या 2-3 दिवसापासून, म्हणजे आजच नाही 2-3 दिवसापासून भरपूर थंडी. तर चला थांबू याच ठिकाणी. सर्वांना बाय बाय, रामकृष्ण हरी, जय श्रीराम.